Hello friends, welcome to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुमचे विचार परिवर्तन करणारे विचारधन म्हणजेच छान छान सुविचार. चला तर मग आपल्या या विचार परिवर्तन करणाऱ्या विचारधनाच्या भाग 3ला सुरुवात करूया. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. अपमानाचा बदला भांडण करून नव्हे, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. यशस्वी तोच होतो ज्याची यशस्वी होण्याची इच्छा ही अपयशाच्या भीतीपेक्षा प्रबळ असते. बऱ्याचदा प्रत्युत्तर न देणंच योग्य, कारण जळायला काहीच नसले की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते. तुम्हाला असं वाटतंय का की सगळंच संपून गेलंय? तर हताश होऊ नका, कारण लक्षात असू द्या, हीच तर खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. नशिबावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ असाल. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर हे आपण केलेल्या दृढ निश्चयावर अवलंबून असते. नेहमी लक्षात ठेवा, दुसऱ्याला खाली खेचणारे लोक हे नेहमीच खालच्या पायरीवर असतात. ज्यांनी तुमची खरी धडपड पाहिली आहे, फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. बाकीच्यांसाठी तर तुम्ही नशीबवान असता. कठीण काळात स्वतःला नेहमी सांगत राहा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. छोट्याशा अपयशाने घाबरून जाऊ नका. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते.
इतरांवर अवलंबून राहण्यापेक्षा एकट्याने केलेला संघर्ष आपल्याला ताकदवान तर बनवतोच, पण स्वतःच्या जोरावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा आत्मविश्वास पण देतो. स्वतःचा मायनस पॉईंट ओळखून घेणे हाच जीवनातला सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे. Thank you everyone. Do like, share and comment and subscribe my channel. Bye.